सो नमस्कार मित्रांनो, मी संकेत सावंत आणि आज आपण चाललो आहोत palasdari ला, जे की आहे karjatमध्ये. आणि तिथे एक सुंदर असा स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. तर आपण बघूया कसा आहे तो मठ आणि कसा आहे, तिथे किती वेळ लागतो पोचायपर्यंत, आणि सर्व माहिती मी या ब्लॉगमधून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करीन. palasdari जवळपास 40 किलोमीटर आहे माझ्या घरापासून. तर आता आम्ही आहोत वांगणीला. तर तुम्ही बघू शकता आता सध्या या <clears throat> हायवेचं काम पूर्ण झालं आहे. पूर्ण हा रस्ता कॉन्क्रिटीकरणाने चांगला बनवला आहे आणि <clears throat> खूपच सुंदर रस्ता आहे हा. आणि हा स्ट्रेट रोड आपल्याला karjatपर्यंत फॉलो करायचा आहे. तर मित्रांनो, आपण आता वांगणी क्रॉस केली आहे आणि तुम्ही बघू शकता तुमच्या लेफ्ट हँड साईडला आहे पुणे खोपोली रेल्वे मार्ग आणि तुमच्या राईट हँड साईडला तुम्ही बघू शकता माथेरानची पर्वतरांग. आता आपण हा स्ट्रेट रोड फॉलो करत लवकरच आपण नेरळ माथेरानला पोहोचू आणि मग तिकडनं जवळपास एक 20 किलोमीटर अंतरावर आहे palasdari. चला तर मग भेटूया आपण पुढे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत माथेरानला आणि इथे तुम्ही बघू शकता हा माथेरानचा जो घाट आहे तो इकडनं सुरू होतो. तर आपल्याला तिकडे न जाता ह्या रोडनी स्ट्रेट वरती जायचं आहे. सो गाईज, आता आपण जस्ट माथेरान पण क्रॉस केलंय आणि आता आपण लवकरच karjatला पोहोचू. सो गाईज, karjatच्या दिशेने जाताना आम्हाला इथे एक हॉटेल दिसलं, ज्याचं नाव तुम्ही इथे बघू शकता, जोशी वडेवाले. आणि यांचं खूपच सुंदर असं हॉटेल आहे इथे. हा karjat हायवे आणि इथे जे हॉटेल आहे. सो मित्रांनो, आता आपण जवळपास पोहोचत आलो आहोत. palasdari एक 5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि आत्ताच आम्ही तुम्ही बघितलं असेल मागे जोशी वडापाव म्हणून एक नवीन वडापावचं शॉप ओपन झालं आहे आणि खूपच चविष्ट प्रकारचा असा वडापाव तिथे आम्ही खाल्ला. पुढच्या मार्गाला आम्ही निघालो आहोत आणि लवकरच पळसदरीला पोहोचू.
काढून ठेवला आहे थांबून.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत आणि इथून छोटासा रस्ता खालती जातो. या karjat हायवेनी आतमध्ये एक छोटीशी वाट जाते आणि इथेच पुढे एक 5 मिनिटावर आहे हा मठ, तुम्ही बघू शकाल. आणि तिथे गाड्या वगैरे पार्किंग करायची सोय आहे.
जास्वंदीची फुलं बघ येते. कसं आहे ना,
आणि हा समोर तुम्ही बघू शकता स्वामी समर्थांचा मठ. इथे आपण गाडी लावूया पार्क करून.
सावली जरा बघ आणि लाव.
सावली इथे नाही कुठे, काय इथे आहे वाटतं पार्किंग.
ना इथे बघ.
श्री स्वामी समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झालेला मठ म्हणजेच श्री क्षेत्र पळसदरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ. मठामध्ये 2-3 दुकाने आहेत जेथे तुम्ही पूजेचे साहित्य घेऊ शकता. पुढे हातपाय धुवून मी मठामध्ये प्रवेश केला. हा मठ श्री दरेकर यांनी बांधलेला आहे. श्री स्वामी समर्थांनी 22 दिवस येथे वास्तव्य केले होते असे म्हणतात. तेथेच 22 दिवसात हा मठ बांधून पूर्ण केला आहे. समोरच स्टेजवर गणपतीची सुंदर अशी मूर्ती आहे आणि मूर्तीवर नागाने छत्र धरले आहे.
हे आहे स्वामींचे शेषघर. येथील पलंगावर स्वामींची फोटो आणि मूर्ती आहे. बाहेर औदुंबर वृक्षाखाली आहे स्वामींची सुंदर अशी उत्सव मूर्ती. मठाच्या सभोवतालचे वातावरण फारच शांत असे आहे, त्यामुळे मन प्रसन्न होऊन जाते.
हे इथे हा.
हात लावचे.
बाबा मारेल ती शिंगा बिंगा जायला.
तर मित्रांनो, आपण दर्शन घेतलेलं आहे आता. खूपच सुंदर असा मठ होता आणि वातावरण पण एकदम शांत होतं. तर आता आपण परतीचा प्रवास सुरू केला आहे. सो मी हा ब्लॉग इथे संपवतो. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू एका नवीन प्लेससहित.